रविवारी पहाटे पुण्याच्या कल्याणी नगर परिसरामध्ये एक मोठा अपघात घडला होता. एका पोर्श गाडीने जे आहे दोन मुलांना उडवलं होतं. त्यानंतर संपूर्ण पुण्यात तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत यावर बातचीत करण्यासाठी पुणे आरटीओ चे प्रमुख संजीव भोर आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत हे जे प्रकरण पाहिलं तर आतापर्यंत तुमच्याकडे या संबंधित प्रकरणाबद्दल काय काय डिटेल्स आले?
यामध्ये हे जे अपघातग्रस्त वाहन आहे कल्याणनगरच्या अपघातातील, या वाहनाची विक्री ही बेंगलोरमधल्या वितरकाने केलेली आहे आणि त्यानंतर बेंगलोरमधल्या वितरकाने वितरित केल्यानंतर त्या वाहनाचा टेम्पररी रजिस्ट्रेशन, तात्पुरता नोंदणी प्रमाणपत्र हे RTO Bengaluru central या कार्यालयातून जारी झालेलं आहे. त्याची वैधता ही 18 मार्च 2024 ते 17 सप्टेंबर 2024 अशी आहे. टेम्पररी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जारी केल्यानंतर नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करण्याची जबाबदारी वाहन मालकाची आहे. वाहन मालकाने सदरू वाहन 18 एप्रिल 2024 रोजी या कार्यालयामध्ये नोंदणीसाठी सादर केलं. नोंदणीसाठी सादर केल्यानंतर मोटर वाहन निरीक्षकाने त्याचं इन्स्पेक्शन करून त्याचं अप्रुव्हल त्याच दिवशी कंप्लीट केलेलं होतं. परंतु त्यानंतर त्या वाहनाची जी प्रिस्क्राईब फी आहे 1758 रुपये, ही त्यांनी पेड न केल्यामुळं, ऑनलाईन सिस्टीमला ते पे न केल्यामुळं त्याला वाहन प्रणालीवर कुठलाही नोंदणी क्रमांक जारी झालेला नाही आणि त्यानंतर त्या वाहनाचा नोंदणी क्रमांक जारी झालेला नाही.
असं समजतं काही टॅक्सची थकबाकी होती, साधारण काय आहे ते प्रकरण?
नाही, यामध्ये हे वाहन हे इलेक्ट्रिक वाहन आहे आणि इलेक्ट्रिक वाहन असल्यामुळं या वाहनाला रजिस्ट्रेशन फी आणि टॅक्स यामधून माफी आहे, त्यामुळे त्याचा कुठल्याही प्रकारचा कर थकीत नव्हता.
मुलाच्या संदर्भात जर आपण पाहिलं, अल्पवयीन मुलगा आहे, अद्यापही त्याच्याकडे लायसन्स नाही. भविष्यामध्ये काय आपण सांगू शकतो याबद्दल की त्याला लायसन्स भेटेल का नाही भेटेल?
अल्पवयीन मुलाने जर एखादा गुन्हा केला, अशा प्रकारचा अपघात केला, तर त्यानंतर तो जर अपघात सिद्ध झाल्यानंतर त्या व्यक्तीला 199 कलमानुसार मोटर वाहन कायद्यातील त्याला 25व्या वर्षापर्यंत त्याला लायसन्स मिळू शकत नाही.
आपण पाहू शकतो सर, मुंबई असेल, पुणे असेल, हे मोठे शहर आहेत. या ठिकाणी ड्रिंक अँड ड्राईव्हचे भरपूर केसेस आढळतात. यापुढे दक्षता म्हणून पुणे आरटीओ कडून कोणते उपाययोजना करण्यात येणार आहे? नाकाबंदी लावण्यात येणार आहे का शहरामध्ये?
यामध्ये माझ्या वायुवेग पथकाला मी अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये ड्रंकन ड्राईव्ह असेल किंवा मायनरची ड्रायव्हिंग असेल किंवा एखाद्या मायनर व्यक्ती जर एखादे वाहन चालवत असेल तर त्यांना त्यावर कारवाई करण्याच्या सूचना ह्या दिलेल्या आहेत. तसेच वायुवेग पथकाला रस्त्यावर जर कुठलंही वाहन कोणी विना नोंदणी चालवत असेल तर ते वाहन जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि विना नोंदणी वाहन रस्त्यावर आणण्याकरता ज्यांनी ते वाहन दिलेलं आहे, अशा जो वितरक असेल त्या वितरकाच्या ट्रेड सर्टिफिकेट सस्पेन्शनची देखील कारवाई केली जाणार आहे.
आपल्यासोबत आता पुणे RTO चे प्रमुख संजीव भोर होते. त्यांनी देखील सांगितलेलं आहे की यापुढे जर पुणे शहरामध्ये बिना परवाना जर गाडी आढळले किंवा ड्रिंक अँड ड्राईव्हचे केस आढळले तर मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पुणे.